नमस्कार फ्रेंड्स, मी Dr.pallavi. तुम्हाला पण चेहऱ्यावर सतत सारखे पिंपल्स येतात का? पिंपल्स का येतात बरं? पिंपल्स येऊ नये म्हणून काय करावं जेणेकरून पिंपल्स येणार नाहीत? काय कारणं आहेत? याचीच उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, पिरियड्समुळे पिंपल येणं हे खूप कॉमन असतं, हे आपल्याला माहीतच आहे. पण बदलती जीवनशैली, वातावरणातील बदल आणि प्रदूषणाचा परिणाम त्वचेवर होऊन त्वचेचे नुकसान होते. स्किन, त्वचा ही डॅमेज होते. पण काही जणांना बाहेर न जाता घरी बसूनसुद्धा पिंपल्सचा सामना करावा लागतो. याची कोणती कारणे आहेत ते आपण पाहूयात. नंबर 1, हार्मोनल बदल. शरीरात अनेक हार्मोनल बदल होत असतात. शरीरामधील अँड्रोजेन, इस्ट्रोजेन, प्रोजेस्टेरॉन यांची पातळी वाढल्यानंतर हार्मोनल ॲक्ने दिसू लागतात. तसेच सीबमची निर्मिती जास्त होऊनसुद्धा पिंपल्स होतात. स्त्रियांमध्ये हे बदल पाळीच्या दिवसांमध्ये बघायला मिळतात. नंबर 2, पोट साफ नसेल तर ही समस्या जास्त होते. घरी असल्यामुळे शरीराची पुरेशी हालचाल होत नाही, खाल्लेले अन्न व्यवस्थित नीट पचत नाही, परिणामी घातक पदार्थ हे शरीराबाहेर पडत नाहीत व त्याचा परिणाम म्हणून पिंपल्स येऊ लागतात. त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित नसेल तरीसुद्धा पिंपल हे येणारच, हे ठरलेले आहे. नंबर 3, चेहऱ्यावर केमिकलयुक्त क्रीम्स, मेकअप प्रोडक्ट्स, स्टेरॉइड्स तसेच फेअरनेस क्रीम्स आदींचा वापर करणे यामुळे सुद्धा पिंपल्स येऊ शकतात. या क्रीम्सचा वापर करल्याने साईड इफेक्ट होऊन स्किन ही खराब व पिंपलयुक्त होऊ शकते. त्यामुळे क्रीम्स वापरताना नेहमी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. नंबर 4, आहारातील बदल. तिखट, चमचमीत, तळलेले मसालेदार पदार्थ वारंवार खाल्ल्याने पिंपल्स येऊ शकतात. त्यासाठी आहारात फळांचा जास्तीत जास्त समावेश करावा. संत्री, द्राक्ष, नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक, दही हे तुमच्या डाएटमध्ये दिवसभरातून असलेच पाहिजे. या पदार्थांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये रेग्युलर समावेश केल्यास तुमची त्वचा ही उजळ सुंदर दिसेल. लक्षात ठेवा की जितकी तुमची बॉडी ही डिहायड्रेट होणार तितका तुमचा चेहरा हा डल आणि डॅमेज दिसू लागतो आणि परिणामी पिंपल्सची समस्या ही उद्भवू शकते. नंबर 5, चेहरा नीट स्वच्छ न करणे. ही मोठी चूक आपल्यापैकी बरेच लोक करत असतात. जरी तुम्ही मेकअप करत नसाल, घरीच असाल तरीसुद्धा किमान रात्री झोपण्याआधी चेहरा नीट स्वच्छ क्लीन धुवून झोपणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त स्किन प्रॉब्लेम्सला आपोआप दूर ठेवू शकता. ही काही महत्त्वाची कारणे आहेत ज्यामुळे पिंपल्स येऊ शकतात व चेहरा हा खराब, डॅमेज होऊ शकतो. जर तुम्हाला पिंपल्सपासून सुटका हवी असेल तर ह्या चुका करणे तुम्ही टाळू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.